अतिशय सोप्या पद्धतीने लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते आपण पाहू. सगळ्यात आधी आता हे लिंब घेतलेले आहे. आता लिंब घेताना लिंब ताजे आणि डाग न पडलेले असे लिंब घ्यायचे. आता काही वेळेस लोणचं बनवलं की कडू लागतं. आता कडू लागू नये म्हणजे लिंबाच्या सालीचा खूप असा कडवटपणा असतो. आता हा सालीचा कडवटपणा जाण्यासाठी मीठ टाकायचं लिंबात आणि पाण्यामध्ये मीठ टाकून एक तास लिंब असेच लोणचं बनवायच्या आधी ठेवलेले आहे. आता लिंबाचं हे इन्स्टंट लोणचं बनवायचं आहे, त्यासाठी मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि चविष्ट असं हे कुठलाही मसाला न टाकता हे लोणचं बनवायचं आहे. आता सगळ्यात आधी हे जे लिंब पाण्यात टाकलेले आहे, लिंब जे पाण्यात टाकलेले आहे ना, ते लिंब पाण्यातून काढून पुसून घेतलेले आहे कपड्याने. मिठाच्या पाण्यातले लिंब काढून ते पुसून
गाऊनवर बाई नाही ग लोई पाडली डायरेक्ट.
<laughs>
आणि मग कापलेले आहे. आता एका लिंबाच्या
नाही असं केवढं
हम्म.
चार फोडी केलेल्या आहे. यापेक्षा छोट्या फोडी केल्या तर चालत. आवडीनुसार लिंबाच्या लिंब कापायचे आहे. आता या पद्धतीने सगळे लिंब कापलेले आहे.
गौरव एवढी कडे कापायची तो पण ती हाती कडे कापायची नाही ठेवत.
नाही, मी ठेवते, नका सांगू त्यावेळेस. तो यांचं
आता यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे.
तुम्ही आलं तर काही अडचण नाही ना?
नाही, मला काय लगी ती हात आली माहिती येऊ दे कापाय.
एक ते दीड चमचा हळद टाकलेली आहे.
हा.
तू ऐकत कशी नाही ग?
कोण?
गाऊनवर नको घेत जाऊ, तर ती गाऊनवरच घेते म्हणायला.
हळद टाकल्यानंतर अंदाज घेऊन आता या ठिकाणी जवळजवळ पाऊण किलो लिंब आहे, त्या अंदाजाने दोन चमचे मीठ टाकलेलं आहे यामध्ये लिंबामध्ये.
किती, एक चमचा टाकलं ना मीठ?
मग टाकी चमचा चमचा नाही.
अंदाजे. हा, तूच सांग, एक दीड चमचा टाकला.
हा हा, ते एडिटिंगच्या वेळेस.
आता हे हळद आणि मीठ आणि थोडासा तिखटपणा येण्यासाठी यामध्ये एक ते दीड चमचा मसाल्याच्या डब्यातला लाल तिखट टाकलेलं आहे. आता लाल तिखट हळद हे व्यवस्थित असं या लिंबांच्या फोडींना चोळून घेतलेलं आहे.
साखर नाही लागली.
काय आणलं?
मिरच्या कापायची ना, जाऊन द्यायचं तिला घरी.
यामध्ये थोडासा आंबटपणा कमी होण्यासाठी चहा साखरेचे जे दोन
तेच म्हणलं, काय तिला किलो भर लागत.
त्या दिवशी कढी इतकी नव्हती म्हातारी आता काय करावं तुझ्याकडे जा पैसे नाही
चमचे साखर असती ती टाकलेली आहे. आता या ठिकाणी चटपटीत आणि तिखट लोणचं बनवत आहोत, त्यामुळे साखर थोडीशी कमीच टाकलेली आहे.
हा, त्या डबा घेऊन काय आता
आता या पद्धतीच्या थोड्याशा मोठ्या अशा मिरच्या घेतल्या आणि त्या मधोमध अशा कापून घेतल्या.
माझं निघून गेली. मग सपाट चांगला. मग माझ्याकडे आली मैवाली, मी घेऊन ही काही नव्हती घरी. म्हणलं तो मा यावर होता हा साखरेचा, तू मीच होते ना, ती नव्हती घरी. म्हणतो का ते डबं ते डब्यात झाकण उघड आणि त्या पिशवीत टाकून दे गं.
या पद्धतीने सगळ्या जवळजवळ एक ते दोन एवढ्या लिंबासाठी एक ते दोन फोडी मुठी मिरच्या घेतल्या.
म्हणलं संपला तो मा यावर आता.
आता हे लोणचं आधी दीड किलो लिंबाचं लोणचं बनवून ठेवलं, ते या पद्धतीने झालं.
हॉटेलच्या की मिरच्या.
यामध्ये लाल तिखट टाकलेलं नाही. आता पुन्हा हे पाऊण किलो लिंबाचं लोणचं बनवलेलं आहे.
तुम्हाला हा ते किती दवाखाने का त्यांना.
चटणी कोणाची रे?
आता
कढई पाहून किती लाईनी
कढाईमध्ये एक वाटी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये पोह्याचा दीड दीड चमचा, दीड ते
<laughs>
अरे लगेच कढई
दोन चमचे मोहरी
असंच चालत.
सांगते माहितीये का?
टाकलेली आहे. ती चांगली तडतडली की त्याच चमच्याने एक ते दीड चमचा जिरे टाकले, तेही चांगले फुलले.
आणि कढईत घास मग कर लोणचं.
मला वाटत
कढई दिसेल ना तिथं आपल्याला.
हो.
तर त्यामध्ये या कापून घेतलेल्या मिरच्या थोड्याशा अशा फक्त हलकेशा असे डाग पडले की लगेच ह्या मिरच्या काढून घ्यायच्या आहे, जास्त तळून न घेता. या पद्धतीने थोडेसे हलकेशे असे सफेद मिरचीला डाग पडले.
तो भात आणि अंडा नाही पण तो पैसा घेतला त्याचा
आता एक चमचा हिंग याच्यातच टाकलेला आहे आणि थोडंसं मीठही टाकून घेऊ.
मग एका हप्त्याला
त्याच्यात मीठ टाकलं तू?
मिरचीचा तिखटपणा जाण्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे.
काय लोणचं काय गल्लीच आहे का अख्ख्या?
जेवायला
त्याच्यात थोडंच टाकायचं.
दोन मुद्दे म्हणलं गल्लीच आहे का म्हणलं वाटीवर.
आता हे जे हळद, मीठ आणि लाल तिखट
आणि या मिरच्या आणल्या नाही वर याच्यातून मिरच्या खी म्हणे लोणच्याला.
टाकलेल्या लिंबाच्या फोडीमध्ये ही फोडणी टाकून घेऊ
मग मी काल मिरच्या निसून लाल वर करून
आणि सगळं व्यवस्थित असं चमच्यानी मिक्स केलेलं आहे. सगळ्या लिंबाच्या फोडीला हळद, तिखट, मीठ आणि तेल आणि ही फोडणी लागल्या जाईल या पद्धतीने हलवून घेतलेलं आहे.
परत थोडं तेल टाकायचं मग. नाही, आता काही गरज नाही. तिला टाकलं तर टाकू शकते चांगलं.
लोणच्याचं तेल टाकलं चालेल ना?
फक्त पाचच मिनिटामध्ये हे लिंबाचं लोणचं
नको टाकू, त्याच्यात जाईल सेम
मग काय
चटपटीत आणि
डबल.
तू नको टाकू लोणचे बिनचे
जेवणाची चव वाढवणारं हे पाच मिनिटात लिंबाचं लोणचं बनवून झालेलं
वा.
हा, मोहरीचं तेल आहे.
आहे. अजून बनवून झालेलं नाही, एक स्टेप बाकी आहे,
त्याच्यामुळे तेल हा लोणचं
भाजीला भाजीला गरम करून घ्यायचं आणि वाटीत गार करायला ठेवायचं.
ती अतिशय महत्त्वाची आहे.
पैसा नाही
हो.
आणि ग गरम टाकलं ना तो तरी चालेल.
दूध.
आता काही वेळेस या लिंबाच्या फोडी वाफवून घेतल्या जात्या, पण ते लोणचं असं गिचगिच होतं, तसं होऊ नये म्हणून
आणि गोड लोणचं शिजून घेत आहे ना?
शिजवल्यावर लई होतं माहिती गिचगीच.
याला
हम्म.
हे तिखट आहे म्हणून असं केलं.
सगळ्यात आधी आता शिजवून न घेता,
हम्म.
आता मी मागच्या वेळेस लिंबू परतून शिजून घेतले होते.
न वाफ देता हे
पण तू
हो.
लिंबूचं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं तेही आपण बघू.
जरी शिजून घेतले ना तरी तुला घ्यायचं असेल तर पटक्यान खायला तर शिजून घे.
हम्म.
मी होत तीन दिवस काय
आता सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. मसाला आणि फोडणी जी
रॅपच तेव्हाच
हा,
हम्म.
फोडणी केलेली आहे ती व्यवस्थित
लय झालं तर
तर टाकू कढईत घ्यायचं का शिजून?
मिक्स केली.
काय शिजवून घ्यायचं म्हणते, घ्यायचं थोडं.
अवघड आहे ती.
हे काय गादी घरी
तुला लगेच खायचंय का?
मग ती गादी बोलवली नाही का भाऊ पंधरा का सोळा हजाराची
एवढी मोठी नाही.
आता
ती
प्लॅस्टिक फिटिंग
सगळं लोणचं छान
आता ते पैसे
कवर पाणी
असं मिक्स
माझ्यापाशीच
सांडलं
झालेलं आहे.
साचून ठेवले.
तर काही होत नाही.
गादी माया होणार, त्याचे पैसेच घेते.
सगळीकडं हळद, मीठ मीठ तिखट फोडणी लागल्या गेलेली आहे.
हे झाली, ही शिजू पण शकतात असं तू
तो दिले, तो
हा
त्याच्यात सांगायचं,
दिले, या हिने दिली,
हा हा.
आता हे
एवढे पैसे आता.
बोलायचं नंतर.
लोणचं आपण वाफ
बुट
आता
द्यायची नाही,
आणले दीड हजाराचे,
हे घरी पाच सहा दिवसांनी
शिजवायचं नाही.
त्याच्यात पैसे
मग याला
मऊ होईल ना.
हा, का घ्यायचं.
कडक ऊन, आज कडक ऊन पडलेलं होतं म्हणून कडक उन्हामध्ये दोन ते तीन तास हे लोणचं ठेवलं. त्यानंतर आपण ज्या पद्धतीने शिजवून घेतो त्याच पद्धतीने हे लोणचं झालं, एकदम चविष्ट असं.